एका बापाने पोटच्या मुलीला अक्षरशः गोळी मारून संपवलेलं आहे. त्याचबरोबर जावयावर हल्ला करत त्याचा सुद्धा यामध्ये मृत्यू झालेला आहे. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. समाजव्यवस्था आता पुढारलेली आहे. जातीपातीच्या भिंती गळून पडतायत. मात्र असं अजूनही अनेक कुटुंबात प्रेमविवाहाला तीव्र विरोध होतोय. जळगाव जिल्ह्यातल्या चोपाड्यातील हत्याकांडानं हीच गोष्ट अधोरेखित केलेली आहे. संतप्त बापाने पोटच्या मुलीला गोळी मारून संपवलं. ऑनर किलिंगच्या या घटनेनं महाराष्ट्र हादरलाय. सेवानिवृत्त CRF अधिकारी किरण मांगले यांना मुलगी तृप्तीचा प्रेमविवाह मान्य नव्हता. धुळे जिल्ह्यातील शिरपूरमध्ये राहणारे तृप्ती वैद्यकीय शिक्षणानिमित्त पुण्यात होती. DY Patil कॉलेजमध्ये ती शिकत होती. तेथूनच तिच्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली. पुण्यात राहणारा आणि नातेवाईकच असलेल्या अविनाश वाघ या तरुणाशी तिचे सूर जुळले. अविनाश एका खाजगी कंपनीत कार्यरत आहे. दोघांनी लग्नाचा निर्णय घेतात. मात्र तृप्तीच्या वडिलांना हे मान्य नव्हतं. वडिलांचा याला तीव्र विरोध होता. हा विरोध झुगारून तृप्तीने एका वर्षापूर्वी अविनाशशी लग्न केलं होतं. पुण्यात दोघांचा संसार सुरू होता. मात्र बापाच्या मनातील द्वेषाची आग धुमसत होती. तृप्ती चोपड्यात आल्यावर वडील किरण मांगलेंनी डाव साधलाच. अविनाश वाघ याच्या बहिणीचं चोपड्यामध्ये लग्न होतं. यासाठी अविनाश आणि तृप्ती हे दोघेही पुण्यावरून चोपडा येथे आले होते. तृप्तीला कल्पना नव्हती आपण पुन्हा कधीच पुण्याला परतणार नाही. गंभीर बाब म्हणजे तृप्ती 4 महिन्याची गर्भवती होती, पण बापाला दया आली नाही. वाघ कुटुंबाच्या हळदीच्या कार्यक्रमात येऊन किरण मांगले यांनी गोळी मारून तृप्तीची हत्या केली. या गोळीबारात जावई अविनाश गंभीर जखमी झाला. या घटनेनंतर जावयाने किरण मांगलेंना पकडून चोप दिला. त्यात ते गंभीर जखमी झाले. नातेवाईक असूनही वाघ आणि मांगले कुटुंबात वैर होते. हेच वैर तृप्तीच्या जीवावर उठलं. प्रेमानं जग जिंकता येते, मात्र एका निष्ठुर बापाला प्रेमाची भाषा समजली नाही. त्यामुळेच एका प्रेम कहाणीचा रक्तरंजित अंत झालेला आहे. अशी ही घटना जळगावमधून समोर येत आहे. प्रेमविवाहानं बाप संतापला आणि गर्भवती मुलीसह जावयावर गोळीबार केला. उच्च शिक्षित मुलीचा हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.